नमस्कार, Raju Pawar Official-H1W या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो, आयुष्यामध्ये कधीही उपासमारीची वेळ आली उपाशी राहा, पाणी पिऊन झोपा, पण कधी खोटं बोलू नका. माणूस स्वाभिमानाने जगायला हवा. जी व्यक्ती स्वाभिमानाने जगते त्या माणसाला संकट बरेचसे येत असतात. आयुष्यामध्ये जर तुम्हाला काही करायचं असेल तर एक चांगले नागरिक म्हणून जगण्याचा प्रयत्न करा. चोरी, लूट, हत्या अशा मार्गाने पैसा कधीही कमवू नका. अशा मार्गाने कमवलेला पैसा माणसाला एक दिवस रस्त्यावर आणतोच. सत्य मार्गावर चालणाऱ्या माणसाला नेहमी संकटाला सामोरं जावं लागतं. म्हणून संकटापासून पळ काढू नका, तर त्या संकटातून मार्ग शोधण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही खोटं बोलून स्वतःचं पोट भागवत असाल म्हणजेच तुम्ही स्वतःवर अन्याय करत आहात असं होईल. माणूस एकदा का बदनाम झाला, त्या माणसावर बदनामीचा डाग जर लागला ना, नंतर तुम्ही कितीही इमानदारीने वागण्याचा प्रयत्न करा, तुमच्यावर कुणीही विश्वास ठेवणार नाही. म्हणून माणसाने कधीही आयुष्यात खोटं बोलू नये. खोटं बोलणाऱ्याचं आयुष्य फार कमी असतं मित्रांनो, आणि खोटं एक ना एक दिवस नक्कीच पकडलं जाऊ शकते. म्हणून स्वतःचं चरित्र क्लीन अँड नीट ठेवण्याचा प्रयत्न करा. स्वाभिमानाने जगा. समाजामध्ये बदनामीचा डाग घेऊन जगण्यापेक्षा ताटमानाने जगा. संकट येतात येऊ द्या, अडचणी येतात येऊ द्या, लोक विरोध करतात करू द्या, पण अशा गोष्टीपासून पळ काढून बसणं हे आपल्याला अशोभनीय आहे. इतरांची समाजसेवा करा. तुमच्याकडे काही नसेल काही हरकत नाही, जे आहे त्यातच आनंद माना. हाच आपला धर्म आहे आणि हाच कर्म आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल, ज्या तुमच्या काही प्रतिक्रिया आहेत त्या नक्कीच कळवा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.